प्रत्येक नोटच्या पाठीमागं मोठा मोठा अनुभव असतो ना त्यांचा. चांगलं एकदम गोरं करा बघा. हा, काही जण वाईट विचार करतात, काही जण चांगला विचार करतात. काहींच्या मनात चांगली भावना असते, काही लोकांच्या मनात वाईट भावना असते. सकाळी आवरून वगैरे 8-8:30 पर्यंत मी इथं तानंग फाट्यावरती येते. पंढरपूर हायवे रोड तानंग फाटा इथे येते. मग नंतर इथं आले की इथं काकींच्या इथं मी काहीतरी कॉफी वगैरे इथं पिते. मग नंतर मागत थांबते. मग एक 11-12 वाजेपर्यंत मागते. मी इथं हा ब्रिज चालू व्हायच्या आधीपासून थांबते. ते I think 5 वर्ष झाले असतील.
काय तुमचा इथला अनुभव जरा सांगा काय?
इथं मी 5-10 रुपये गोळा करून थांबते. इथं बरेचसे लोक येणारे जाणारे देऊन जातात. ज्यांची इच्छा असते ते देऊन जातात, नसेल तर जातात. माझं कोणावर जबरदस्ती वगैरे काय नसतं असं द्याच म्हणून वगैरे असं काही.
किती देतात पैसे?
10 रुपये देतात, कोण 20 रुपये देतं, कोण 50 रुपये देतं. प्रत्येक नोटच्या पाठीमागं मोठा मोठा अनुभव असतो ना त्यांचा देणारच.
लोक पैसे मागताना काय बोलतात का तुम्हाला?
हा, काही असतात ड्रिंक वगैरे करणारे, ते बोलतात. काही चांगले लोक असतात.
काय आहेत का अनुभव असे लोक तुम्हाला असे पण बोलले तुमच्याशी काय जरा त्याचे काय अनुभव आहेत का काय सांगण्यासारखे?
अनुभव असे काय नाही आहेत, पण हे आयुष्य खूप बेकार आहे हेच सांगते. ह्यात खूप स्ट्रगल असतो. फक्त लोकांना वाटतं दिसणं बिसणं हे मॅटर करत नाही. खूप खूप झेलायला लागतं तेव्हापर्यंत, तेव्हा इथे कुठे येतं इथंपर्यंत.
तुम्हाला म्हणजे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन तुमच्याकडे कसा आहे? काय लोक काय विचार करतात तुमच्याबद्दल, कधी जाणवलं का तुम्हाला काय?
हा, काही जण वाईट विचार करतात, काही जण चांगला विचार करतात. काहींच्या मनात चांगली भावना असते, काही लोकांच्या मनात वाईट भावना असते.
असं डायरेक्ट येऊन तुम्हाला बोललेले का लोक असं काय
हो, बोलतात ना.
तुम्हाला वाईट वाटावं असं काय?
हा, बोलतात ना, येतात डायरेक्ट म्हणतात असं, म्हणजे असे घाण काम करणार का असं वगैरे विचारतात.
नेहमी लोक विचारतात का कसं काय?
नेहमी नाही, कोण तर बाहेरच्या गावातलं वगैरे असलं तर तोच विचारतो. कारण इथलं लोकल लोकांनी तर वगैरे सगळ्यांना माहिती आहे मी, त्यामुळे इथले तर कोण वाईट बोलत नाहीत. पण बाहेरचे लोक, कर्नाटकमधले वगैरे असं बाहेरचे जे असतात ते ड्रिंक वगैरे केलेले ते लोक बोलतात वाईट.
तुमचं गाव कुठलं प्रॉपर?
मी प्रॉपर कुपवाडचे.
तुम्ही बाहेर कधी म्हणजे किती तुम्हाला कळालं म्हणजे कधी बाहेर पडले तुम्ही? किती होतं वय, किती होतं तुमचं?
हं. मी 17 वर्षाची असताना बाहेर पडले होते.
होय.
हं.
आधी तुम्ही घरी राहायचे का?
नाही, पहिला बाहेरच राहिले होते. मग एक 3-4 वर्षानंतर घरच्यांनी एक्सेप्ट केलं, मग घरी राहते आता.
घरचे व्यवस्थित बोलतात का?
हां.
होय. म्हणजे जी घरची म्हणजे आपल्या मुलाबाळांना जसं प्रेम करतात तशी घरची.
हां, माझे आई-वडील खूप माझ्यावरती प्रेम करतात. ते मला एका सुद्धा गोष्टीत दुखवत नाहीत. फक्त काही तर राग असतो, त्यामुळे घरातून बाहेर पडावं लागतं प्रत्येकालाच. नंतर होऊन जातं सगळं व्यवस्थित.
तुमचं शिक्षण वगैरे काय झालंय का?
हां, मी 10वी पास झालीये.
अरे वा. मग शाळेला कुठे होता तुम्ही?
<chuckles> वारणालीमध्ये होते. टीडी लाड, विजयनगर.
होय.
हं.
किती होते दहावीला मार्क?
10वीला एवढं काही आठवत नाही, पण एक 57, 57-58 असतील.
दहावी पास होते का तुम्ही?
हां, पास होते ना.
होय. पुढे शिक्षण घ्यायचं असं काय ठरवलं होतं?
नाही, निर्णय शिक्षण घ्यायचा निर्णय घेतले नाही काय. मला आवड होती ना लहानपणापासूनच असं. मग मी ह्याच फील्डमध्ये आले.
कशाची? पुढे शिकावं का वाटणार तुम्हाला पुढं?
इच्छाच झाली नाही, कारण समाज खूप हा वेगळा आहे आपला. खूप बघण्याचा दृष्टिकोन खूप म्हणजे खूप भयानक वेगळा आहे लोकांचा. त्यामुळं समाजात असं वावरताना ना त्या गोष्टी होतच नाहीत.
तुम्ही म्हणजे कधी असा विचार केला होता का बाबा काहीतरी आपण थोडंफार शिकून त्या समाजामध्ये आपण राहतो त्यांना काहीतरी बोलावं असं काय वाटतं का?
विचार तर अजून पण आहे डोक्यात, पण ते त्या गोष्टीला जर आपण प्रयत्न करत गेलो ना, तर तिथं कोणाचे साथ नाही भेटत. म्हणजे कसं असं सांगू का, बोलणं खूप म्हणजे असं असतं, म्हणजे नाही का एखाद्याला बोलू शकतो चांगलं आपण, की नाही तू हे कर, ते कर. पण जिथं जो असतो ना, ते त्यालाच माहिती असतं तिथली पोझिशन, सिच्युएशन काय असते ते.
आणि शाळेत असताना तुम्ही वाचन वगैरे करायला का?
हां, वाचन वगैरे सगळं करत होते.
काय वाचायला आवडायचं तुम्हाला?
वाचले एवढं काही आठवत नाही, ते खूप आधीची गोष्ट आहे.
आता सकाळी उठल्यापासून
आणि
हां,
संध्याकाळचा पूर्ण दिवस कसा असतो सांगा.
हां.
सकाळी उठल्यापासून पूर्ण सांगायचं, स्वयंपाक, जेवण.
हं. हां, हां.
सांगाय बोला की म्हणजे तुम्ही सकाळी उठल्यापासून तुमचा दिनक्रम कसा असतो?
मी सकाळी एक 7 वाजता उठते. मग सकाळी आवरून वगैरे 8-8:30 पर्यंत मी इथं तानंग फाट्यावरती येते. पंढरपूर हायवे रोड, तानंग फाटा इथे येते. मग नंतर इथं आले की इथं काकींच्या इथं मी काहीतरी कॉफी वगैरे इथं पिते. मग नंतर मागत थांबते. मग एक 11-12 वाजेपर्यंत मागते. 12 नंतर मी घरी जाते. मग आणि फ्रेश वगैरे होऊन जेवण करते. मग जेवण करून थोडंसं झोपते. मग 5 वाजता इकडे तिकडे काहीतरी प्रोग्राम वगैरे असेल तर जाते, नसेल तर घरीच असते.
प्रोग्राम कसले असतात?
हं?
प्रोग्राम कसले?
काय?
प्रोग्राम कसले म्हटलं?
मी डान्सचे वगैरे प्रोग्राम करते, हळदीचे वगैरे, लग्नाचे.
होय.
हं.
म्हणजे नाही समजलं, मग कशा पद्धतीने कार्यक्रम असतात तिथे?
म्हणजे हळदीचे वगैरे कार्यक्रम असतात ना, मग ते बोलवतात.
फंक्शन्स.
फंक्शन्स.
तुम्ही डान्स करता का तिकडे जाऊन?
हा, डान्स करते.
तुमचा ग्रुप आहे काय?
हा, ग्रुप आहे.
किती जणांचा?
मिरजमध्ये 7-8 जणांचा आमचा ग्रुप आहे.
कशा पद्धतीने तुमचं काम चालतं ते?
हम्म.
काम कशा पद्धतीने चालतं ते डान्स?
हा, तिने सुपारी देतात. आपण जाऊन प्रोग्राम करून यायचं. त्यातून पण पैसे भेटतात, त्यामुळे तो आम्ही करतो.
ते डान्स वगैरे कशा पद्धतीने करता तुम्ही? काय म्हणजे गाणी कुठली असतात काय?
हिंदी सॉन्ग, मराठी सॉन्ग. हा, इंस्टाग्रामला आहे ना माझे ना 537 लाख फॉलोअर्स आहेत माझे.
म्हटलं पण 537K.
के, हा, 500, 537K.
अरे वा. आणि कधीपासून
5 लाख.
तुम्ही इंस्टाग्रामवरती आहात?
3-4 वर्ष झाले असतील.
होय.
डान्सचे व्हिडिओ.
हा, म्हणजे सगळे माझं दिवसातले, घरातले वगैरे. मला असं कोणतं सॉन्ग आवडलं की मी करते आणि टाकते.
स्वयंपाक येतो?
हा.
स्वयंपाक.
स्वयंपाक करते ना. जास्त मला चिकन बिर्याणी खूप आवडते, मग चिकन बिर्याणी जास्त करते. म्हणजे मी खात नाही स्वतः स्पेशली, पण मला दुसऱ्यांना करून घालायला आवडतं असं.
इंस्टाग्रामवरती तुम्ही काय काय टाकता हो?
मी असं व्हिडिओ टाकते, असं काहीतरी बोललेले व्हिडिओ टाकते, असं कुठेतरी गेलेलं ते व्हिडिओ टाकते, असं काय येईल ते मला टाकत राहते.
लोकांचा रिस्पॉन्स कसा भेटतो तुम्हाला इंस्टाग्रामला?
हा, खूप कमेंट करणारे बरेचसे लोक चांगलं कमेंट करतात, काही जण त्यात येऊन वाईट बोलतात. मी नाही एवढं लक्ष देत.
काय म्हणजे तुम्हाला त्यांच्याबद्दल
थोडक्यात मी एवढंच सांगते, हा समाज आहे ना, ह्या समाजांना काय वाटतंय, आमच्यासारखे लोक म्हणजे एक टाकाऊ भाग आहे. त्या दृष्टिकोनातून सगळेच बघत नाहीत, पण त्यातले 10तले एक 5 जण तर तसेच बघतात आणि 5 जण चांगले बघतात.
चांगल्या लोकांचा अनुभव एक सांगा मला, काय आले का तुम्हाला चांगले लोक?
चांगले लोक म्हणजे खूप, म्हणजे मी एक एकदा बाहेर असं कुठं तर बाहेर वगैरे असले तर लोक विचारून जातात की सारा तू इथं का थांबलेस, काय तुला हेल्प हवी आहे का, काय कुठं तुला कुठं सोडायचंय का. हे चांगल्या लोकांचा अनुभव. आणि तेच वाईट लोक जर आला, चल येतीस का, बसतीस का, बस गाडीवर, हे वाईट लोकांचा अनुभव.
तुम्हाला आता वाईट अनुभव म्हणजे दिवसातनं तरी येतात का, म्हणजे असं किती वेळा येतात?
दिवसात ना तीन एक 7-8 वेळा तर होतच ते होतं. आणि बरेचसेच लोक येऊन I love you वगैरे म्हणून जातात.
तुम्हाला काय वाटत असतं, तुमची रिॲक्शन काय असते त्यावेळेस?
काय म्हणले?
तुमची रिॲक्शन काय असते त्यावेळेस?
नाही, मला असल्या म्हणजे मी ऑलरेडी एकदा प्रेम केले होते, त्यातून मला खूप मोठा धोका भेटल्यापासून मी त्या मार्गावरती जातच नाही. माझ्या शाळेत मी मला दुसऱ्यांचं माहिती नाही, पण माझ्या वर्गातले मित्र आहेत ना, ते अजून सुद्धा माझ्या प्रत्येक सुखादुखात माझ्यासाठी येतात ते अजून पण, आणि ते माझ्यासाठी खूप चांगले आहेत. त्यामुळे मला त्यांच्यानंतर मी कोणाला फ्रेंड बनवलेच नाही. मी माझ्यानंतर माझ्या माझ्या कामात राहिले. त्यानंतर मला असं जास्त काही कोणाशी हेच राहावं वाटलं नाही.
नवीन मित्र झाले नाहीत का तुमचे परत नंतर?
हा, बरेचसे झाल्यात, बरेचसे तुटून गेल्यात. म्हणजे एक वर्षाप्रमाणे जसं 2024 नंतर 2025 येते, तसं माझ्या आयुष्यातले जुनी लोक जातात आणि नवीन कोणतरी येतं. त्यामुळे मी जास्त एवढा विचार नाही करत.
आता बघा, सर्वसामान्य जे असतात आमच्यासारखे, आम्ही सामान्य आहे ना, म्हणजे पुरुष आहे किंवा स्त्री असते, त्यांचे काहीतरी स्वप्न असतात.
हं, हं,
म्हणजे तुमचे स्वप्न काय येतो आता काय?
हं. माझे स्वप्न तर काय नाहीये, फक्त असं एवढं मोठं व्हायचंय की आपण असं एखादी व्यक्ती आपल्याला जर हेल्प मागितली ना, आपण तो माणूस तिथून परत नाही गेला पाहिजे. फक्त एवढंच मोठं माझी व्हायची इच्छा आहे.
आणि जे लोक तुमच्याबद्दल वाईट विचार करतात तर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
हं. काय नाही, प्लीज एखाद्या तृतीयपंथीला वाईट समजू नका किंवा त्यांना वाईट बोलू नका. ही माझा हात जोडून विनंती आहे. प्रत्येक जणच तसे नसतात, काही जण खूप चांगले असतात. प्लीज तुमचा दृष्टिकोन बदला. असं एखाद्याला वाईट बोलू नका प्लीज. एखाद्याला जर तुम्हाला चांगलं बोलता येत नसेल तर वाईट देखील त्यांना बोलू नका आणि कोणाला काय चिडवत बसू नका आणि मेन म्हणजे कोणाची मापं काढत बसू नका.
आणि शासनाकडून तुम्हाला सोयी सुविधा मिळतात का हो काय?
हा, चालू आहे. आमची मुस्कान संस्था म्हणून एक संस्था आहे आमची, त्यामध्ये ते चालू आहे. बघू आणि एक 6-6 महिने, 6-5, 5-6 महिन्यानंतर होऊन जाईल ते पण.
तुम्हाला आधार कार्ड किंवा बँकेचं अकाउंटवर तुमचं असतं का, आहे का
हा, आहे ना, माझं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, परत ना वोटिंगचं कार्ड आहे, रेशन कार्ड आहे माझं. आणि परत ना आता काय म्हटला तुम्ही?
Aadhaar card, bank account number?
PAN card
Bank account पण आहे.
आणि रेशनचा माल मिळतो का तुम्हाला?
हा.
काय काय मिळतं?
रेशन मी कधी आणले नाही, मम्मी जाते पण मला भेटत. हेच गहू आणि तांदूळ आणि साखर, कधी तर तेलाची पिशवी, कधी तर तुरीची डाळ, असंच काहीतरी भेटतं.
आणि तुम्हाला तुमचं स्वतःच घर असं असं वाटतं का कधी काय?
हा, मी खूप छान घर बांधले आता, एक 2च महिने झालं.
होय. कुठं?
कुपवाडमध्ये.
होय.
केवढं आहे?
हा, 1.5 गुंठ्यात बांधली.
केवढं आहे? स्वतःच.
हा, स्वतःच.
आणि तुमच्यासोबत ग्रुप किती जणांचा तुमचा आता?
असा ग्रुप म्हणलं तर आमचा खूप मोठा आहे, खूप म्हणजे खूपच मोठा आहे. पण प्रत्येक जण आपापल्या कामात असतं. फक्त काही फंक्शन वगैरे असलं, म्हणजे आता फंक्शनच होता, मी ऍक्च्युली तिथूनच आले, तर आम्ही सगळे एकत्र येतो फंक्शन वगैरे असलं तर. नाही तर इतर वाईज सगळे आपापल्या कामातच असतात.
तुम्ही रोज भेटता का एकमेकांना?
रोज नाही, काय तर कार्यक्रम वगैरे असला, काय तर भेटायचं असेल तरच, नाही तर असं नाही.
एक किस्सा मला पाहिजे, कधी इतकं वाईट वाटलंय, अशी वागणूक काय मिळाली, तो किस्सा काय? खरंच मनापासून वाईट वाटलं बाबा, नाही ही लोक अशी मला वागणूक नाही द्यायला पाहिजे.
हा,
सांगा ना.
ते विचारू.
चालू.
सांगा हे म्हणजे काय तुम्हाला कधी वाईट वाटलं होतं असं, म्हणजे
म्हणजे एक असा अनुभव, मला असं कोणाचं नाव वगैरे घ्यायचं नाही, पण मी एकच अनुभव सांगते, की एक आयुष्यात असंच एक व्यक्ती होती, मी त्याला खूप म्हणजे खूप जीव लावले होते. पण त्यानं इतक्या दिवस तो माझ्यासोबत राहिला, म्हणजे माझ्यासोबत सगळ्या गोष्टी केला, सगळं झालं. पण एक स्टेज आली जिथं त्यानं माझ्याबद्दल थोडं स्टँड घ्यायला हवं होतं, पण तिथं मला एक तू किन्नर आहेस, तू एक छक्का आहेस असं म्हणून त्यानं मला तिथं हे केलं. लिटरली त्या दिवशी मला इतकं इतकं घाण अनुभव होता ना तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात घाण, की तेव्हा मी सुसाईड करण्याचा देखील प्रयत्न केला होता. पण मी माझ्या गुरुमुळे मी वाचले आणि मी तेव्हापासून मी इतकं स्वतःच्या पायावरती थांबले ना, की आता मला कुठल्याच गोष्टीचं दुःखच नाही होत आणि कोणती गोष्ट हरवली तर मला कोणत्या गोष्टीचा त्रास पण नाही होत.
मग त्या गोष्टीच्या आधी स्वतःच्या पायावर उभा नव्हता का?
नव्हते मी तेव्हा त्याच्यावरती डिपेंड होते.
होय,
हम्म.
म्हणजे सगळं टोटल काहीच करत नव्हतं, फक्त घरी,
हां. हां, मी मागायला वगैरे जात होते, पण एक डिफेंड म्हणजे काय, एक आधार असतो आणि तो आधार म्हणजे माझा तो होता, म्हणजे माझी एक ताकद होती तो.
म्हणजे मेंटली म्हणा किंवा सगळ्या गोष्टी शेअर करण्यासाठी.
हां, सगळ्याच गोष्टींत तो ताकद होता माझी. मग नंतर असं त्यानं मला बेदखलच केलं.
म्हणजे लग्न करणार होता का पुढं?
लग्न वगैरे नाही. तो ऑलरेडी मॅरिड होता, तो मला माहिती होतं. पण जिथं स्टँड घ्यायची हे होतं, पण त्यानं माझ्यासाठी काय बोलला नाही.
म्हणजे तुम्हाला सोडून दिलं.
हां, सोडून दिलं.
तर तुम्हाला
आणि असा कुठला क्षण आहे जिथं तुम्हाला लय अभिमान वाटला?
जेव्हा माझ्या घरच्यांनी एक्सेप्ट केलं, बस.
काय
त्याच्यानंतर मला एक्सेप्ट केलं घरात.
सुरुवातीला?
हां, तेच माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
नाही, पण तरी पण हे जे लोक आहेत त्यात
ती किस्सा सांगायचा जरा, म्हणजे तुम्हाला ऍक्सेप्ट कसं केलं त्यांनी, काय झालं त्यावेळेस?
म्हणजे घरच्या माझी मम्मी, माझ्या मम्मीचा माझ्यावरती खूप म्हणजे खूप जीव आहे आणि अजून पण खूप जीव आहे. म्हणजे मी जशी घरातून बाहेर पडले ती असं पूर्ण असे एडीत एडीत झाली होती थोडक्यात. मग ती मला असं रोज फोन लावायची. त्यावेळेस मी फोन वगैरे सगळं बंद होतं. मग नंतर माझ्या वडिलांनी तिची तकलीफ बघून मला एक्सेप्ट केलं. त्यामुळे आता आम्ही सगळी व्यवस्थित आहे घरातले.
नाही, तो दिवस सांगा मला, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही घरी गेला तेव्हा तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला जवळ केलं, त्या दिवसाचा किस्सा सांगायचा.
हं. मम्मीच माझी तेवढी जवळ घेतली. तरी पण त्यांना वाटत होतं, तेव्हा माझे केस वगैरे मोठे होते आणि मी असं साडीमध्येच गेले होते. पण त्यांना वाटत होतं, की नाही आपल्या मुलग्यानं असं करू नये. त्यांना अजूनसुद्धा अजून होप होती, की नाही मी परत आणि हाय अशी होईन. पण मी सगळं माझं सर्जरी वगैरे केले होते, त्यामुळे ते इम्पॉसिबल होतं सगळ्या गोष्टी. मग हळूहळू माझ्या आत्यांनी वगैरे सांगितलं, सांगून सांगून त्यांना फरक पडला. मग त्यात त्यांनी एक्सेप्ट केलं नंतर. मग आता काय सगळं रेग्युलर नॉर्मल आहे घरात, असं काहीच विषय नाही. मी फक्त बाबासाहेब आंबेडकरांची खूप आभारी आहे, कारण त्यांनी सर्व धर्म एक सांगितलंय. पण हे लोकं फक्त काय आंबेडकर जयंती असली की म्हणून लावा डीजे चला, हे काय होत नसते. तुम्ही एखाद्याला रिस्पेक्ट द्या, हीच मोठी गोष्ट आहे आणि हेच त्यांच्यासाठी खूप मोठं नमस्कार असेल माझ्यासाठी असं मला वाटतंय. तर तुम्ही असं डीजे लावून त्याने एखादी मोठी सण साजरा बिजरा करून हे काय उपयोग होत नाही. तुम्ही एखाद्याला रिस्पेक्ट द्या, एखाद्याची तुम्ही किंमत करा, एखाद्याच्या भावनेची कदर करा, बस.
समान.
समान सगळ्यांना इक्वली समजा सगळ्यांना.
शिवाजी शाहू महाराज माहिती आहेत का तुम्हाला?
हा, माहिती आहे ना.
काय केलं त्यांनी?
मग छत्रपती शिवाजी महाराज हे खूप जनतेसाठी केले त्यांनी स्ट्रगल. त्यांनी खूप गड वगैरे जिंकले. मला जास्ती काही माहिती नाहीये.
देवाला जाता का तुम्ही? कुठल्या देवाला जाता?
हा, मी कोकटनूर यल्लमाला जाते.
होय.
आतनीच्या पुढे.
पंढरपूरला कधी येता का?
पंढरपूरला असं कधी तर ट्रिप वगैरे निघली, अक्कलकोटला आम्ही चाललो तर जातो आम्ही पंढरपूरला.
विठ्ठला दर्शन केलंय, घेतलंय?
हा, घेतले ना भरपूर वेळा.
मंदिरामध्ये तुमचा अनुभव कसा आहे? मंदिरामध्ये जाऊ देतात का तुम्हाला?
आ.
मंदिरामध्ये जाऊ देतात का म्हणलं तुम्हाला?
हा, जाऊन देतात. उलट VIP entry देतात.
होय.
हा.
प्रत्येक मंदिरामध्ये?
हा, प्रत्येक मंदिरात.
कधी कुठे अडवलं होतं का मंदिरामध्ये?
कधीच नाही.
आतापर्यंत कुठले कुठले दर्शन घेतले आणि कुठे कुठे ट्रिप केल्यात, बाहेर कुठे कुठे फिरायला गेलाय?
बाहेर मी जास्त बाहेर मला फिरायला आवडत नाही. असं काय कुठे गेले.
तरी पण असं फिरायला म्हणून ग्रुपनी कुठं कुठं गेला आतापर्यंत?
गोव्याला गेले. गोव्याला तेवढं गेले.
गोव्याला.
हा.
आणि बाकी देवदर्शन.
हा, देवदर्शन.
कुठल्या देवाला मानतात?
मी जास्त स्वामींना खूप म्हणजे खूप मानते. आणि सेकंड यल्लमाला कोकटनूरच्या खूप मानते.
अक्कलकोटचे स्वामी.
हा.
आणि तुम्ही मग पैसे मागण्यासाठी फक्त इथंच उभं राहता का? अजून कुठे कुठे जाता?
हा, मी अजून गावं वगैरे मागायला जाते. असं आष्ट्यात जाते, वाळव्यात जाते, इस्लामपूरमध्ये जाते, परत कुपवाडमध्ये जाते आणि कळंबीमध्ये जाते. इथं असते, नाहीतर घरी असते.
तिकडचे ह्या गावामध्येच फिरत असताना तिकडचे अनुभव कसे आहेत हो?
काय म्हणले?
तिकडच्या गावामध्ये फिरत असताना तिकडचे अनुभव कसे आहेत म्हटलं?
तिकडं जिथं मला ओळखतं तिथं मला एकदम कम्फर्टेबल वाटतं.
हा,
एकदम माझं खूप म्हणजे खूप मला माझी तारीफ करतात, मला खूप रिस्पेक्ट देतात. त्यामुळे मला छान वाटतं असं.
तुम्हाला काय गाणं कविता वगैरे येते का इथं?
<laughs> तसं नको आहे.
येतं का तुम्ही?
नाही आवडतं का?
हा.
नाही, मला काय तसलं येत नाही.
बरं, आणखीन एक प्रश्न विचारायचा मला. हे जे सौंदत्ती यल्लम्माला देवीला जे जाणारे किंवा जे करणारे देवी कार्य, सगळं देवीचं कार्य करणारे, त्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक आहे?
हम्म. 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 असं फरक काय नाहीये, पण माझी गुरु आहे ती माझे गुरु सगळं देवाचं वगैरे करते. मग जेव्हा आमच्या गुरुच्या घरी काय कार्यक्रम वगैरे असला तर आम्ही सगळे आमच्यातले गुरुभाव वगैरे म्हणजे माझ्या सिस्टर्स वगैरे आम्ही सगळे एकत्र येतो तिच्यापाशी. आणि ते आम्ही देवाचा कार्यक्रम एकदा आनंद मंगलय पार पाडतो.
एवढंच.
हा.
मग तुम्ही नित्य दिनचर्या देवपूजा देवीचं कार्य काय करता तुम्ही?
हा, देवपूजा वगैरे. हा, देवपूजा वगैरे रोजच असते आमची. देवाला नमस्कार करूनच आम्ही बाहेर पडतो घरातून. देवामुळेच तर दोन पैसे भेटतात. त्यामुळे आम्ही त्यांना नमस्कार करून वगैरे सगळं येतो.